नमस्कार, आपण पाहत आहात just call me news twenty four Solapur. रोज नवीन बाप, रोज नवीन नवरे, कुणाकुणाच्या पाया पडू की कुणाकुणाबरोबर संसार करू, यासाठी कार्यकर्ते झाले कावरे बावरे. पूर्वीचे राजकारण आणि आताचे राजकारण असं जर पाहिलं तर यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पूर्वी ऐंशी टक्के समाजकारण असायचं आणि वीस टक्के राजकारण असायचं. कारण का तर पूर्वीचे जे नेते होते, पुढारी होते, जनतेच्या हितासाठी काम करायचे. म्हणजे लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी म्हणून असे प्रचलित असायचे, प्रसिद्ध असायचे. चरित्रसंपन्न हा त्यांच्यामध्ये एक चांगला गुण असायचा. त्यानंतर सुस्वभाव, मनमिळाऊ स्वभाव आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुणालाही दुखवणे नाही, समाजासाठी स्वतःला झोकून देणे, रात्रंदिवस समाजासाठी प्रयत्न करणे, जे असे नेते पूर्वीचे होते की एखाद्या जर काय कार्यकर्त्याला जर काय झालं असेल किंवा कार्यकर्त्याचं दुःख म्हणजे आपलं दुःख समजून ते नेते रात्री अपरात्री धावून जायचे. असे पूर्वीचे नेते होते, प्रतिभासंपन्न नेते होते, त्यांचं व्यक्तिमत्व जसं चांगलं होतं. असे काही ठराविकच बोटावर मोजण्याइतके असे त्यांची नावं सांगता येईल. परंतु आणि त्यावेळेस मात्र कसं असायचं की पूर्वी जर एखादा नेता किंवा एखादा पुढारी एखाद्या कार्यकर्त्याच्या वर घरी आला किंवा निवडणुकीच्या वेळेस मतदान मागायला जरी आला तर लोकांना खूप आनंद व्हायचा की एखादा पुढारी म्हणजे त्यांच्या बाबतीमध्ये देव माणूसच असायचा. कारण तो त्या पुढाऱ्याचं, त्या नेत्याचं कामच तसं असायचं की तो आला की असं वाटायचं की पहिले एकदा त्याचे काय कधी एकदा आपण पाय धुवून पाणी पिऊ, असं त्याचं व्यक्तिमत्व होतं, त्याचा रुबाब होता, त्याचा थाट होता, कारण त्याचं समाजकारण होतं आणि संपूर्ण जनतेचे त्याला आशीर्वाद होते. त्या आशीर्वादाच्या जोरावर तो प्रत्येक वेळी निवडून यायचा. का तर तो कामच करायचा, कामच महत्त्वाचं होतं आणि त्याच्या कामाच्या माध्यमातून एवढी प्रसिद्धी व्हायची की लोक त्याला डोळे झाकून निवडून द्यायचे. जर त्याच्याकडे जर पैसे नसतील तरीसुद्धा सर्वजण वर्गणी गोळा करायचे आणि हा माणूस खरंच कामाचा आहे, जनतेच्या धडपडीसाठी प्रयत्न करतोय, जनतेच्या हितासाठी काम करतोय, म्हणून सर्वजण पैसे वगैरे नसतील तर गोळा करून कार्यक्रम वगैरे करायचे, खर्च करायचे किंवा त्याला निवडणूक उभे करायचे आणि निवडून द्यायचे. असे पूर्वीचे राजकीय नेते होते. काही ठराविक दोन चार नाव असतील, असं पूर्वीचं राजकारण होतं.
परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर त्याच्यापेक्षा पूर्णपणे वेगळी. आपण म्हणतो जसं काळ बदलला जातो तसं लोकं बदलतात, लोकांचे स्वभाव बदलतात, तसं नेते मंडळीसुद्धा खूप बदलले आहेत. पूर्वी ऐंशी टक्के समाजकारण होतं आणि वीस टक्के राजकारण होतं. आता त्याच्या उलटं झालेलं आहे. ऐंशी टक्के हे नुसतं राजकारण झालेलं आहे आणि वीस टक्केसुद्धा समाजकारण नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेत्यांनी फक्त स्वार्थ साधलेला आहे, स्वतःचं कसं भलं होईल यामुळं नेत्याचं जर बघितलं आपण, कार्यकर्ता हा कार्यकर्ताचा राहिलेला आहे आणि कार्यकर्त्याचा वापर कडीपत्त्यासारखा केला जातो आहे. आणि नेता झालं की नेत्याचा मुलगा, परत झालं की त्याचा मुलगा, परत झालं की परत त्याचा मुलगा. त्यामुळं नेत्यांनी काय केलं की नेत्यांनी भरभरून काम केलं. कसं कुणासाठी काम केलं? स्वतःसाठी काम केलं. स्वतःची प्रॉपर्टी, स्वतःचे बंगले, स्वतःचे शेते, त्यानंतर स्वतःसाठी, स्वतःच्या मुलासाठी, त्यानंतर स्वतःच्या नातवासाठी, स्वतःच्या सुनासाठी, स्वतःच्या बायकोसाठी, म्हणजे असं नेत्यांनी काम केलं. त्यामुळं विकास नावाचा जो प्रकार आहे तो विकास अजिबात झालेला नाही आहे. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळ आलेल्याच आहेत, त्याचबरोबर महापालिकेच्या निवडणुकाचं पण बिगुल काही दिवसात तारीख जाहीर होईल. परवाच आरक्षण जाहीर झालेलं आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामुळं अलीकडच्या नेत्यामध्ये नेत्याबद्दल जर बघितलं आपण तर कार्यकर्त्यामध्ये खूप नाराजी पसरलेली आहे. आणि आज जर कुठला जर एखादा नेता, कारण का तर नेत्यांनी कुठलं कामच केलेलं नाही, नेत्यांनी स्वतःचा फक्त स्वार्थ साधलेला आहे, बाकीचं काही केलं नाही, कार्यकर्ता कार्यकर्ताच राहिले. त्यामुळं आज जर कुठला जरी नेता गेला, कुणाच्या जर घरी गेला, पूर्वी कसं असायचं की एखादा नेता किंवा पुढे जर एखाद्या कार्यकर्त्याच्या किंवा कुठल्या कार्यक्रमामध्ये गेला तर लोकं त्याचे पाय धुवून पाणी पिऊ असं वाटायचे, त्याला नमस्कार करायचे, पाय झुकायचे त्यासमोर. परंतु आज जर एखादा पुढारी किंवा नेता कोणासमोर गेला तर लोकांच्या मनामध्ये एवढे चीड आणि संताप निर्माण झाला की लोकांना असं वाटतं की पहिला आपल्या पायातली काढून त्याला कधी हाणू असं वाटतं लोकांना. कारण का तर लोकांच्यामध्ये खूप संताप निर्माण झालेला आहे, लोकांच्यामध्ये चीड निर्माण झालेली आहे. ह्याला महत्त्वाचं कारण काय तर ह्याच्यामध्ये विकास अजिबात झालेला नाही आहे. आमच्या नेत्यांची आणि पुढाऱ्यांची स्वार्थी बुद्धीमुळे, स्वार्थ साधल्यामुळे जिकडं खोबरं तिकडं चांगभलं असं चालू आहे. म्हणजे पूर्वी असं असायचं की एक निष्ठा, एका पक्षाबद्दल निष्ठा, एखादा माणूस तळमळीने एका पक्षाचं जर काम करत असेल तर मरेपर्यंत तो निष्ठावंतच असणार आणि त्याच्यावर एवढा एवढा नेत्याचा आणि कार्यकर्ता एकमेकावर एवढा विश्वास असायचा की तो अजिबात फुटणार नाही. परंतु अलीकडं नेतेच अशी परिस्थिती झाली आहे की नेतेच कसं जिकडं खोबरं तिकडं चांगभलं, म्हणजे ह्या पक्षात तिकीट मिळालं नाही तर दुसऱ्या पक्षात जायचं, दुसऱ्या पक्षात परत पहिल्या पक्षात जायचं, पहिल्या पक्षात परत दुसऱ्या पक्षात जायचं, म्हणजे नेतेच इकडून तिकडं, तिकडून इकडं नेतेच करायला आहेत. त्यामुळं कार्यकर्त्याची अव-, ची अवस्था फार बिकट झालेली आहे. कार्यकर्त्याला असं वाटतं की आपण कोणाच्या मागे जायचं, कारण का तर खंबीर नेतृत्व कोण नाही आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक उदाहरण जर सांगायचं झालं तर नेत्याच्या ढुंगणास विंचू चावला म्हणून तो अवघड चालला, तैसाच गुण घेई अनुयायी चालण्याचा. म्हणजे नेता कसा वागेल तसा कार्यकर्ता वागत आहे. नेत्यांनी म्हणलं इकडं जायचं, कार्यकर्त्यांनी तिकडं जायचं. नेत्याने दुसरीकडे गेलं, कार्यकर्त्यांनी दुसऱ्या पक्षात जायचं. म्हणजे नेत्यालाच अलीकडं पक्षनिष्ठा, प्रेम वगैरे काही राहिले नाही. पूर्वी कसं असायचं, पक्षनिष्ठा, प्रेम, आदर आणि कट्टर, सच्चा कट्टर असं असायचं. परंतु अलीकडं फक्त नुसतंच बॅनरवर सच्चा कट्टर असं लिहिलं जातं. नेत्याचे वाढदिवस वगैरे साजरे केले जातात, परंतु तोच आजचा नेता सकाळी एका पक्षामध्ये असतो, दुपारी दुसऱ्या पक्षामध्ये असतो, संध्याकाळी तर शुद्धीवर नसतो. त्यामुळं दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर तो कुठल्या पक्षात आहे हे कार्यकर्त्यालाच कळत नाही. त्या नेत्याला सुद्धा स्वतः कळत नसते की आपण कालपर्यंत किती पक्ष बदलले. त्यामुळं कार्यकर्त्याची अशी अवस्था झाली की कुणाच्या मागे जायचं आपण, काय करायचं. कारण का तर आजची कार्यकर्त्याची अवस्था बघितली तर फार म्हणजे फार वाईट आहे. कारण का तर कार्यकर्त्यांनी पंधरा वीस वीस वर्ष कामच केलेलं आहे. का तर कार्यकर्त्याला असं वाटतं की आपला कुठं तर फायदा होईल, आपला कुठं तर विकास होईल, आज न उद्या आपल्याला संधी मिळेल. परंतु कार्यकर्त्याला संधी अजिबात मिळत नाही. कारण का तर स्वार्थी नेत्यांनी काय केलं, फक्त घराणेशाही चालू ठेवलेली आहे. आपण आपण झालं की आपला मुलगा म्हणजे बाळ झालं, बा बाळा झालं की बाळासाहेब, बाळासाहेब झालं की बाळू, परत ते असं चाललेलं आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगितलं की मुलगा मुलगा झाला की त्याचा परत ना मुलगा, लगेच नेत्याचा मुलगा. म्हणजे अलीकडं असं झालेलं आहे की नेत्याचे नातू, त्यानंतर अजून एक मुलगा असतो, त्याचं डिजिटल अगोदरच लागलेलं असतं, आगामी आकर्षण म्हणून त्याचा जन्म व्हायचा असं पोटामध्ये असतं, पण लगेच आगामी आकर्षण म्हणून त्याचं डिजिटल बाहेर लागलं जातं. त्यामुळं मग कार्यकर्त्याला काय वाटतं की आपल्याला आज उद्या संधी मिळेल, पण कार्यकर्त्याला संधी मिळत नाही. कारण का तर नेता, त्याचा मुलगा, त्याचा नातू, सून, नात असे सगळे जर आपण बघितलं तर कार्यकर्त्याचं निम्म चाळीस ते पन्नास वर्षाचं आयुष्य हे त्यामध्ये गेलेलं असतं आणि कार्यकर्ता शेवटी उद्ध्वस्त झालेला असतो नेत्यांच्या नादी लागून. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा कळायला पाहिजे की आपण कुणाच्या मागं जायला पाहिजे आणि आपण काय करायला पाहिजे. कारण का तर कुठलाही पक्ष कुणाचंही घर चालवत नसतो, हे आमच्या आजच्या तरुण कार्यकर्त्याला सुद्धा कळायला पाहिजे. कारण का तर जेव्हा दंगली होतात, गुन्हे वगैरे घडतात, नेते भडकवतात आणि नेत्याच्या नादी लागून कार्यकर्ते एकमेका पक्षाच्याबद्दल वैर स्वीकारतात, एकमेका पक्षाबद्दल भांडणं करतात आणि त्यातून जे भांडणं वगैरे होतात, गुन्हे वगैरे दाखल होतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे दोन नेत्यांच्यामध्ये भांडणं झालेले, पक्ष दोन पक्षाच्या नेत्यांच्यामध्ये भांडणं झालेले आहेत, त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये भांडणं झालेले असतात, परंतु तेच नेते एकत्र होतात आणि मग कार्यकर्त्याची अवस्था अशी होती की इकडे जावं का तिकडे जावं. कारण का तर कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाल्यामुळं कार्यकर्त्याला कुठं नोकरीसुद्धा अजिबात मिळत नसते. थोडक्यात नेत्याबद्दल जर सांगायचं झालं तर एका कवीने म्हणलेलं आहे, यांना एस टी बिल, विमानसेवा असतं सर्व काही फुकट, जणू यांची परिस्थिती झाली आहे बिकट. मग मला सांगा, यांनी कधी कार्यकर्त्यासाठी काही घेतलं आहे का विकत? गाडीसोबत ड्रायव्हर असतो, घरासोबत चाकर असतो, आपल्याच पैशावर आपलाच नेता फुकट भाकर खात असतो.
तुम्हाला माहीत आहे का, यांचं फोनचं बिलसुद्धा आपण असतो भरत आणि हे नुसते एसीत बसून यांच्यासाठी उन्हामध्ये वाट कोणीतरी बघत असतं मरत, हे ह्यांना अजिबात कर कळत नाही आहे. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे कार्यकर्त्याची ह्यांना अजिबात किंमत राहिलेली नाही आहे. कार्यकर्त्याचा वापर नुसता कडीपत्त्याचा सारखा केला जात आहे. यांना नेहमीच असतं खूप कामधाम, यांच्यासाठी मात्र नेहमीच ट्रॉफिक जाम असतं. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांच्यासाठी कुठलीच लाईन नसते, यांना डायरेक्ट एंट्री असते, यांच्यासाठी नसते कुठलीच लाईन आणि सर्वसामान्यांना मात्र दररोज भरावं लागते फाईन. अशी सामान्य कार्यकर्त्याची लोकांची अवस्था आहे. त्यामुळं लोकांनी विचार करण्याची गरज आहे. यांनी गुन्हे करायचे, यांनी विविध पाप करायचं आणि आयुष्यभर यांना टोल माफ असतो. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यामुळं आज कार्यकर्त्याची अवस्था छिन्नविच्छिन्न झालेली आहे. रोज नवीन पक्ष आहेत, रोज नवीन नेते येतात, कुणी कुणासाठी फिरायचं? मग नेत्यांना वागणूक अशी का, नेत्यांना वागणूक वेगळी, कार्यकर्त्याला वागणूक वेगळी. मग कार्यकर्त्यांनी काय करायचं? तर कार्यकर्त्याची अशी अवस्था झाली की आपण कुणाकडे जायचं, कारण का तर रोज एक नवीन नेता येतो आहे, पक्ष बदलला जातो, त्या नेत्याला काढून टाकलं जातं, तो नेता दुसऱ्या पक्षात गेले की लगेच नव्या पदाधिकाऱ्यांची निवड होते. नव्या पदाधिकारी पदाधिकाऱ्यांची निवड झाली की पुन्हा एकदा नवा गडी नवा राज्य सुरू होतं. मग नवा गडी नवा राज्य सुरू झाल्यानंतर कार्यकर्त्याला वाटतं की आता नवीन एखादा आलेला नेता आहे तो तरी चांगला असेल, पण तो पणही तसलाच असतो. म्हणजे सगळ्यात सांगायची गोष्ट म्हणजे सगळेच एका माळेचे मणी आहेत, ओवाले नाही कोणी, अशी आजची अवस्था झालेली आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांनीसुद्धा विचार केला पाहिजे की आपण नेत्यांना नावं ठेवतो की नेते आगाऊ आहेत, नेते नालायक आहेत आपण असं म्हणतो, परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे समाजाने सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. ज्या नालायक नेत्याला आपण निवडून देतो त्याला निवडून देणारा समाजसुद्धा नालायकच ठरू शकतो. कारण का तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पण कळणं फार महत्त्वाचं आहे. आणि आज कार्यकर्त्यामध्ये खूप संभ्रम झाला की रोज एक नवीन नेता येतो, रोज एक नवीन बाबा येतो, रोज एक नवीन कार्यकर्ता. म्हणजे त्या कार्यकर्त्याची अवस्था अशी झाली की कुणाकुणाच्या पाया पडायचं, कुणासमोर झुकायचं किंवा नवीन आलेल्या नेत्याबरोबर जुळवून घ्यायचं, म्हणजे संसार करण्यासारखं झालं. म्हणजे सांगायची गोष्ट म्हणजे रोज नवे बाप आहेत, रोज नवे नवरे आहेत, मग कुणाकुणाच्या पाया पडायचं, कुणा कुणाशी संसार करायचं, अशी अवस्था आज कार्यकर्त्यामध्ये झालेली आहे. कार्यकर्त्यांनी सुद्धा विचार केला पाहिजे की आपण कुणाच्या पाठीमागे जातो आणि का जातोय, कशासाठी जातोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे राजकीय लोक आहेत, मग कुठल्या का पक्षाचे असे ना, हे लोक तरुण पिढीचे नुसतं शोषण करत आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या तरुणांना सुद्धा समजायला पाहिजे की आपण कुणाच्या मागं जातोय, काय करतोय. एवढं जरी आजच्या तरुण पिढीला कळालं तरी बस एवढं. धन्यवाद.
Snow Music Studio.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या पंधरा वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.